सहा महिने ते एक वर्षाच्या काळापर्यंत बाळाच्या आहारामध्ये काय काय गोष्टी द्यायला पाहिजे याबद्दल बोलणार आहोत. सहा महिन्याच्या आधी वरचं अन्न का नाही सुरू करायचं? पहिले सहा महिने हे बाळाला अंगावरचं दूध पूर्णपणे दिलं पाहिजे. एक्सक्लुझिव्ह ब्रेस्ट फिडिंग या काळात केलं पाहिजे, कारण या काळामध्ये बाळाची पचन शक्ती थोडीशी कमकुवत असते, ती डेव्हलप अजून छान झाली नसते, बाळाची इम्युनिटी अजून डेव्हलप होत असते. त्यामुळे या काळात जर का वरचा आहार सुरू केला तर तो कधी कधी बाळाला पचत नाही किंवा त्याच्यामुळे अपचन, लूज मोशन्स होणं, अतिसार, जुलाब होणं यासारख्या गोष्टी दिसू शकतात. त्याचबरोबरीने बाळाची इम्युनिटी या काळामध्ये कमी असल्यामुळे जर वरचं अन्न देताना योग्य स्वच्छता पाळली गेली नाही तर मग बाळ आजारी पडणं यासारखेही परिणाम दिसू शकतात. त्यामुळे योग्य वेळेमध्ये म्हणजे साधारण सहा महिन्याच्या आसपास किंवा बाळाचं जन्मतः जे वजन आहे ते दुप्पट झाल्याच्या नंतर वरचा आहार सुरू करणं हे कधीही चांगलं.